वाशिम बायपास स्थित खेंडकर ज्ञानगंगेमध्ये जन्माष्टमी उत्सव अत्यंत जल्लोषात साजरा करण्यात आला. तीस ऑगस्ट रोजी जन्माष्टमी निमित्त शाळेच्या भव्य प्रांगणामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी राधा, कृष्ण, देवकी, सुदामा, बलराम, वासुदेव अशा विविध वेशभूषा साकारल्या. विद्यार्थ्यांनी छोट्याशा नाट्यरूपामध्ये कृष्णलीला मांडल्या. कार्यक्रमाची सुरुवात गीत गायनाने झाली, तर नर्सरी ते वर्ग नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे कृष्ण गीतांवर नृत्य सादर केले. चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या हस्ते दहीहंडी फोडून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक स्थानिक गुन्हे शाखा अकोला येथे सध्या कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चव्हाण अकोला यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अकोला प्रादेशिक परिवहन कार्यालय सहाय्यक मनोज शेळके व चंद्रकांत ढोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक निलेश खेंडकर तर प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अल्केश खेंडकर होते. सदर कार्यक्रम बघण्यासाठी पालकांसह महिलांनी गर्दी केली होती. शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले.
सर्व बालगोपालांना थोडंसं मार्गदर्शन मी इथे करतो. आज ज्या रस्त्यावरनं आपण वावरतो, जे रस्ते आपण इथे ज्या रस्त्यावरनं आपण नेहमी वेगवेगळ्या आपल्या विविध कामासाठी ज्या रस्त्यावरनं आपण जातो, ते रस्ते आज कितपत सुरक्षित आहेत? पूर्वी रस्त्यांवर वाहनांची संख्याही कमी असायची आणि पायी चालणारे, सायकलवर जाणाऱ्यांची संख्याही अधिक असायची, परंतु आज चित्र हे बदललंय. आज या रस्त्यांवरती वाहनांची संख्याही प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे आणि त्या वाढ वाढणाऱ्या वाहनांचा वेग सुद्धा हा प्रचंड वाढलेला आहे. वाढलेले वाहन आणि वाढलेला वेग हा अपघाताला आमंत्रण देत आहे. आज दिवसेंदिवस अकोल्यामध्ये दर दिवस दर दोन दिवसांनी रस्ते अपघातामध्ये एका व्यक्तीचा हा जीव जातोय. सगळ्यात मोठं आव्हान आहे, जगासमोर मोठं आव्हान आहे. कोरोनानंतर जर का सगळ्यात मोठं आव्हान जे आहे आपल्या देशासमोर ते आहे रस्ते अपघात. आणि हे रस्ते अपघात कमी करण्यासाठी शासनाकडनं विविध उपाययोजना हे आखण्यात येतात. त्यासाठी शहर वाहतूक पोलीस विभाग असो, RTO विभाग असो, हे रस्ते अपघातावर नियंत्रण मिळवण्यासाठी विविध पद्धतीने हे आपले कामकाज बजावत असतात. पण यामध्ये रोड युजर्स ज्याला आपण म्हणतो, रस्ते वापरकर्ते, यांचं सुद्धा योगदान हे तेवढंच महत्वाचं आहे.
ज्या रस्त्याने आपण जातो म्हणजे पायी चालणारे सुद्धा आज या रस्त्यावरती असुरक्षित आहेत.
झालेले आहे आणि आपला हा भारत देश जो आहे तो विविधतेने नटलेला आहे. आपल्या देशाला एक चांगली संस्कृती मिळालेली आहे आणि ती संस्कृती आपली जपली पाहिजे आणि त्या संस्कृतीच्या माध्यमातून आपलं एकामेकाचं जे प्रेम आहे, आपुलकी आहे आणि जे आपले काही संबंध आहेत ते चांगले राहिले पाहिजे, सुधारले पाहिजे. या अनुषंगाने या ठिकाणी आज गोकुळाष्टमीच्या निमित्तानं दहीहंडीचा कार्यक्रम हा बालगोपाळांमध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे काही मुलांचं शैक्षणिक सत्र आहे त्या शैक्षणिक सत्रामध्ये अभ्यास करून त्यांना थोडासा त्यांच्यावर येणारा जो ताण आहे तो ताण कमी करण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. जेणेकरून अभ्यासाच्या ताणातून थोडंसं मुक्त होऊन हा कार्यक्रम त्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला पाहिजे आणि हा या कार्यक्रमाचा आनंद घेऊन पुन्हा त्यांच्या अभ्यासाकडे त्यांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे, असा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं शेळके साहेब जे RTO विभागातून या ठिकाणी आलेले आहेत, त्याचप्रमाणे मी पोलीस विभागातून मला या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. आम्ही या ठिकाणी येण्याचा शाळेचा उद्देश जो आहे तो उद्देश असा आहे की आपण या ठिकाणी जे काही बालगोपाल आहेत हे बालगोपाल आपल्या देशाचं भवितव्य आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी कसं वागलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे आणि आपल्या देशाची सेवा कशी केली पाहिजे याकरता त्यांना मार्गदर्शन मिळावं. त्याचप्रमाणे बालगोपालांसोबतच, कारण आज बालगोपाल या शाळेची जी मुलं आहेत ती बऱ्यापैकी लहान वयोगटातले आहेत आणि लहान वयोगटातल्या मुलांवर चांगले संस्कार हे पालकांनी करणं गरजेचं आहे आणि पालकांनी त्यांचे संस्कार कसे करावे आणि ते संस्कार करत असताना आपल्याला मुलाला कसं घडवायचं आहे या गोष्टी सुद्धा या गोष्टीची जाण पालकांनी सुद्धा ठेवली पाहिजे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.